धन्यवाद अध्यक्ष महोदय. अर्थसंकल्पीय अर्थसं सुधारित अर्थसंकल्पावर बोलण्याकरता मी उभी आहे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेची घोषणा करून रुग्णांना दीड हजार दीड लाखाहून पाच लाखापर्यंत मोफत उपचार देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. पण माझ्या विभागामध्ये अंधेरी पूर्व मरोळ येथील सेव्हन हिल हॉस्पिटल येथे महात्मा ज्योतिबा जनआरोग्य फुले योजना गेल्या दोन वर्षापासून बंद आहे. योजना बंद असल्याने रुग्णाचे अतोनात हाल होत आहेत. माझ्या विधानसभेत सेव्हन हिल आणि होली स्पिरिट हॉस्पिटल ह्या दोन्ही रुग्णालयात या योजना अजूनही बंद आहेत. या योजनेची अंमलबजावणी व्हावी व ती तात्काळ सुरू करण्यात यावी अशी विनंती मी शासनास करत आहे. माझ्या मतदारसंघातील जे सेव्हन हिल हॉस्पिटल आहे ते पी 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 तत्वावर आहे. वीस टक्के बेड हे महानगरपालिकेकरता राखीव आहे. पण मला मिळालेल्या माहितीनुसार इकडील जे उर्वरित ऐंशी टक्के बेड जे प्रायव्हेट बेड आहेत तर ते बेड रुग्णांना त्या बेडमध्ये ॲडमिशन किंवा त्या रूममध्ये ॲडमिशन घेण्याकरता हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटकडून सक्ती केली जाते आणि हे जे वीस टक्के बेड महानगरपालिकेसाठी राखीव आहेत हे राखीव बेड त्यांना उपलब्ध करून दिले नाही दिले जात नाहीत. ज्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे अशा पेशंटला हा खर्च परवडत नाही आणि त्यांना बिलही मोठ्या प्रमाणात भरमसाठ बिल काढले जाते. तर ह्या भोंगळ हॉस्पिटलच्या भोंगळ कारभारावर सरकारने व माननीय आरोग्य मंत्री यांनी लक्ष घालावे आणि जी आर्थिक पिळवणूक इथे होते आहे त्यावर कार्यवाही व्हावी अशी मी आपणास विनंती करत आहे. शासनाने महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेची कक्षा वाढवून त्यामध्ये आरोग्य तपासणी, मोफत औषध औषधोपचार तसेच डोळ्यातील रेटिनाची शस्त्रक्रिया व दोन्ही गुडघ्याचे प्रत्यारोपण जसे नी रिप्लेसमेंट असतं आदींचा समावेशही या योजनेत कर केला पाहिजे असे मला वाटते आणि या योजनेची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी अशी मी शासनाकडे विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील मुलींना इंजिनिअरिंग, वैद्यकीय यासह अन्य सहाशे बेचाळीस अभ्यासक्रमाचे शिक्षण मोफत देण्याची घोषणा शिक्षण मंत्र्यांनी केली. तथापि अद्यापही याबाबत शासन निर्णय निघाला नाही आणि ह्या निर्णयाची अंमलबजावणी लवकरात लवकर होणे गरजेचे आहे.
अध्यक्ष महोदय, नोंदणीकृत घरेलू कामगार यांना संसार उपयोगी भांडी भेटवस्तू वाटपाकरता बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी व नोंदणीकृत घरेलू कामगार वय वर्ष पंचावन्न ते साठ सन्मान धन योजना अंतर्गत वार्षिक दहा हजार रुपये देण्याकरता सहा मार्च दोन हजार ते चोवीस रोजी जी आर काढण्यात आला होता. पण ह्या योजनेची अजूनही अंमलबजावणी झालेली नाही. या योजनेचा लाभ प्रत्येक घरेलू कामगार, मग महिला असो वा पुरुष असो, ह्यांना देण्यात यावा. तसेच ह्यांना जे ओळखपत्र दिले जाते, जसे जे बांधकाम कामगार आहेत त्यांना दिले जाणारे ओळखपत्र जसे स्मार्ट कार्ड स्वरूपात असते, त्याच धर्तीवर या घरेलू कामगारांना ओळखपत्र स्मार्ट कार्ड कार्ड स्वरूपात द्यावे, ही विनंती मी आपणास करत आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने ज्येष्ठ नागरिकांना मोफत बस प्रवासाची सुविधा दिली आहे, त्यामुळे प्रवाशांची संख्याही वाढलेली आहे. परंतु राज्यातील अनेक विभागात कालबाह्य बस रस्त्यावर धावत असल्यामुळे अपघात होऊन जीवितहानीचे प्रकार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे शासनाने राज्यातील सर्व कालबाह्य बसगाड्या रस्त्यावर धावणार नाहीत याची काळजी घ्यावी व नवीन बसेस उपलब्ध करून द्याव्यात. त्याचप्रमाणे राज्यातील ग्रामीण भागात शेकडो गावापर्यंत अद्यापही बस सेवा सुरू झालेली नाही, ही तातडीने सुरू करावी. काही गावात तर पूर्वी जी सेवा उपलब्ध होती एस टी सेवा, तीही बंद करण्यात आलेली आहे. गावकऱ्यांनी वारंवार मागणी करूनही ती पूर्ववत झालेली नाही. अध्यक्ष महोदय, मराठी भाषेचा दर्जा वाढवण्यासाठी एकीकडे हे शासन मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्याच्या घोषणा करत आहे आणि दुसरीकडे शासनाने राज्य अभ्यासक्रमाच्या आराखड्यात सहावीपासून पुढील इयत्तांसाठी मराठी भाषा अनिवार्य केलेली नसल्याचे निदर्शनात आले आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात शालेय शिक्षण आणि उच्च शिक्षण मातृभाषेतून घेण्यास प्राधान्य दिले जाते. तसेच राज्य सरकारनेही कायदा करून मराठी विषय अनिवार्य केलेला असताना राज्य अभ्यासक्रम आराखड्यात मराठीला वगळण्याचा घेतलेला निर्णय सहावी ते आठवीच्या पूर्व माध्यमिक गटात मराठीसह इतर दोन भारतीय भाषांचा केवळ उल्लेख करून मराठी भाषा अनिवार्य करण्याबाबत स्पष्ट संकेत नाहीत.
सात सांगितले, वाढवायचं असेल तर वाढवू.
त्यामुळे मराठी भाषेच्या शिक्षणाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. शासनाने ह्याकडेही गांभीर्याने लक्ष देणं फार गरजेचं आहे. महाराष्ट्र शासनाने निर्यात प्रोत्साहन योजना गेल्या वर्षी सुरू केली. महापे नवी मुंबई येथे हिरे व अलंकार पार्क उभारण्याचा निर्णय शासनाने दोन हजार तेवीस मध्ये घेतलेला आहे.
आता अकराला तर सभागृह सुरू होईल, दुपारच्या नंतरच ना.
तथापि अंदाजे दीड वर्षाचा कालावधी लोटूनही काहीही प्रगती झालेली नाही. तर ह्या पार्क संदर्भातही लवकरात लवकर निर्णय व्हावा आणि त्याची उभारणी व्हावी. अध्यक्ष महोदय, आपण मला अर्थसंकल्पावर चर्चा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपणास धन्यवाद देते.
सन्माननीय सदस्य रवी राणा.